सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मगराच्या निमगावात वावडी महोत्सव आयोजित केला होता. तो दोन जवळपास दोनशे वर्षाची परंपरा असणारा हा मगराच्या निमगावचा वावडी महोत्सव आहे आणि महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मगराच्या निमगावमध्येच वावडी महोत्सव आयोजित केला जातो. या वावडी महोत्सवाच्या माध्यमातून रोख रकमेसह त्यांना सन्मान चिन्ह देऊन बक्षिसाच्या स्वरूपात महोत्सव आयोजित करून त्यांना बक्षीस वितरण केलं जातं. बक्षीस वितरणासाठी मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित केलं जातं आणि त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण केलं जातं. या वावडी महोत्सवासाठी पुणे असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, आसपासच्या जिल्ह्यातून आज या वावडी महोत्सवामध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे वावड्या या वावडी महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. या वावडी महोत्सवाला प्रसिद्ध अभिनेत्री माधुरी पवार यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर थोर इतिहासतज्ञ श्रीमंत कोकाटे सर यांनी देखील अनेक नामवंत डॉक्टर असतील, वकील असतील, कृषीतज्ञ असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी या वावडी महोत्सवाला आज हजेरी लावलेली आहे. या वावडी महोत्सवामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की वावडीवर एक सामाजिक संदेश दिला जातो. मुलगी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि ज्वलंत प्रश्नाचे सामाजिक संदेश देऊन सामाजिक बांधिलकी निमगाव मगराच्या वावडी महोत्सवातून जोपासली जाते आणि त्या माध्यमातूनच हा वावडी महोत्सव दिवसेंदिवस भरत चालला आहे.
यावेळेस महिलांसाठी नवीन हिरकणी जो प्रोग्राम राबवला, काय आहे?
हिरकणी महोत्सव म्हणजे ग्रामीण भागातल्या महिलांना विचारपीठ मिळावं, व्यासपीठ मिळावं या भावनेतून शेतमजूर महिलांना एक विचारपीठ उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या माध्यमातून या महिलांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि या स्पर्धेच्या माध्यमातून महिलांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांना त्या ठिकाणी बक्षीस वितरण केलं जातं. यामध्ये बक्षीस म्हणून सोन्याची नथ असेल, चांदीचं पैजण असेल, त्याचबरोबर पैठणी साडी असेल, गृहोपयोगी वस्तू असतील, अशी वेगवेगळे बक्षीस दिली जातात. एकशे त्रेपन्न स्पर्धक या दोन हजार चोवीसच्या वावडी महोत्सवात सहभागी झाले होते.